नमस्कार माझ्या भावंडांनो. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, मित्र आणि माझ्या भावंडांनो, तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे एकच की वायफळ मेसेज मला करू नका प्लीज. पूर्ण महाराष्ट्र मला ओळखतं आहे, त्यामुळे कसं सिरियस असाल तरच मेसेज करा, उगाच कुठलेही मेसेज करू नका. मी आताच एक पोस्ट केला आहे बघा व्हिडिओ, त्याच्यामध्ये काय सांगितलं आहे त्या त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतं आहे तुम्हाला, एका बाईने कितीतरी गुलाबाचा मळा पाठवला आहे अक्षरशः. हे असे मेसेज नको करू मला प्लीज, कारण मी उगाच भरकटणार नाही, मला वेळ नाही आहे तेवढा टाईमपास करायला. कारण या अगोदर पण कितीतरी मुलींचे मेसेज येत आहेत मला, म्हणजे असं मी मी म्हणत नाही करू नका असं म्हणत नाही, कारण मला कळतं की तुमच्या मनात माझं स्थान काय आहे हे मला कळतं, कारण प्रत्येक व्यक्तीच्या मनात मी आहे, त्यामुळे साहजिक आहे हे गोष्टी. पण एखाद्या व्यक्ती जर नाही सांगतो आहे तर तेवढं लक्ष द्या. आणि मी माझं लग्न झालं आहे मुळात आधी, आणि माझी बा माझ्या बायकोला तुम्ही बघितलं असाल व्हिडिओमध्ये दिसते केव्हा केव्हा माझी बायको. तर सुखी चाललं आहे, मस्त चाललं आहे आमचं, व्यवस्थित आहे. त्याच्यामुळे कसं उगाच भरकटवू नक नका मला. तसं शक्यतो नाही भरकटणार, पण वेळ सांगता येत नाही, त्याच्यामुळे कृपया तसं काही करू नका. खूप छान चाललं आहे माझं, आणि तुम्हाला जे काय मदत पाहिजे माझ्याकडून ना ते तेवढं तेवढ्यापुरतं व्यवहार ठेवा बस. मी मुलींना खूप नम्र विनंती करतो, कारण माझ्या माझ्या व्हॉट्सअपच्या स्टेटसमध्ये पण मला लिहून ठेवावं लागतं की माझं लग्न झालं आहे म्हणून. हे हे काय करायची गरज नव्हती, पण ॲक्च्युअल लोकांना ते अतिशयोक्ती वाटेल, पण प्रत्यक्षात मी तुम्हाला एकच डेमो पाठवला आहे. असे कितीतरी प्रकार माझ्या बाबतीत घडलेले आहेत की भरपूर मला मुलींचे मेसेज असतात आणि मुली वेगवेगळ्या मार्गाने मला शोधत असतात. तर ते मला कळतं, म्हणजे मी मुलगा आहे म्हणून समोरची मुलगी मला फॉलो करते हे कळतं मला, नाही असं नाही. पण कसं आहे की त्याने चुकीचं होणार आहे, माझा संसार उद्ध्वस्त होईल फुकट, आणि त्याने काही निष्पन्न काही होणार नाही आहे. मी सहानुभूतीच्या नावाने मी बोलू शकतो, मला कळतं क तुमचे काही गोष्टी घटला घटना घडलेल्या असतात, त्या बाबतीत मी तुम्हाला संरक्षण देऊ शकतो. कुठे कोण कोणाचे काय नाही काय प्र प्रॉब्लेम असतात, मी त्याबद्दल मी मार्गदर्शन करू शकतो, पण इतर गोष्टीत नाही हे करू शकत. कारण कसं मला सगळ्यात महत्त्वाचं माझा संसार मला प्रिय आहे. मी हे काम करतो आहे. आधी मुळात आधी एवढं काम कोण करणार नाही, कारण मी ज्या पद्धतीने झोकून दिलं आहे कमी पैशामध्ये, एवढं कमी पैशामध्ये कोण काम करणार नाही. आज मॅट्रोमनीमध्ये तुम्ही बघाल तर मुली जायला घाबरतात, का? कारण त्यांचे फोटो व्हायरल होतात, त्या मुलींचे फोटो चुकीच्या दिशेने चालतात, नको त्या ठिकाणी चालतात आणि तिचे चेहरे वि वेगवेगळ्या अँगलने दाखवले जातात.
काही बरेच आहेत, ते तुम्ही फॉलो केलं तुम्हाला कळतं, तुम्ही नेटवर आहात. तर त्याच्यामुळे सगळे लोकं माझ्याकडेच आकर्षित होतात आणि सगळे लोकं मला फॉलो करतात. तर त्याच्यामध्ये काही मुली म्हणजे माझ्या खूप जवळ येण्याचा प्रयत्न करतात, तर ते मला नको आहे. मी गोड बोलू शकतो, त्यापुढे नाही जाऊ शकत, कारण कसं समजून घ्या मला, मी वाईट म्हणत नाही तुम्हाला, मला कळतं, कारण प्रत्येकाच्या मनात माझ्याबद्दल प्रेम आहे, मला समजतं तो विषय. पण मी पब्लिकसाठी आहे एवढं लक्षात घ्या. मी कोणाचा अपमान नाही करत आहे या व्हिडिओतून, मी पब्लिकसाठी आहे आणि त्या दृष्टिकोनातून मला बघा, इतकंच म्हणतो. मी कोणाचा अपमान इथे केलेला नाही आहे आणि अपमान करायची इच्छा पण नाही. मी खूप वेळा विचार केला होता मी असा व्हिडिओ टाकावा, पण मला कळत नव्हतं काय करू, मी टाकू की नको, कारण कोणाचं मन दुखवेल का या हा विचार मी करायचो. पण मी आज मी हा व्हिडिओ टाकतो आहे, टाकावाच लागतो आहे मला, कारण खूप कंटाळलो आहे मी या गोष्टीला. तर त्याच्यामुळे कसं तुम्ही तेवढी काळजी घ्या. बाकी तुम्हाला काय मदत करायची असेल बिनधास्त हाक मारा मला. मी कोणाचे नंबर वगैरे सेव्ह करत नाही, कधीच कोणाचे नंबर सेव्ह करत नाही आणि मला तेवढा वेळ नाही, कारण मला प्रचंड मेसेज असतात. मग मला माझा फोन एरोप्लेन मोडवर ठेवावा लागतो. जेव्हा मा माझा व्हिडिओ बनवायचा असतो मला जेव्हा, तेव्हा मी असा फोन सायलेंट करून ठेवतो किंवा एरोप्लेन मोडवर ठेवतो, कारण खूप त्रास होतो मला भरपूर. पन्नासच्या वरती मिस कॉल पडतात दिवसाला, कितीतरी कॉल घ्यावे लागतात मला. संपूर्ण महाराष्ट्र मला बघतं आहे. मी मोठा कोण नाही आहे, म मला माझी फक्त आत्ता नुकते तीन हजार सबस्क्रायबर झाले आहेत आणि फक्त दहा हजार लोकं मला दिवसाला बघत आहेत. दोन दिवसाचे म्हणजे अठ्ठेचाळीस तासाचे पंचवीस हजार लोकं बघत आहेत. आपण दहा हजार मानूया, दहा हजार दिवसाला मला बघत आहेत लोकं, म्हणजे एवढा कोण मोठा नाही आहे. पण लोकांचा ओढ असतो, लोकांना वाटतं की हा मुलगा काहीतरी करतो आहे, म्हणून लोकांच्या बाब बाबतीत घडतं असं की प्रेम वाटतं. मी त्याबद्दल सगळ्यांचाच आदर करतो, छोट्या मोठ्या सगळ्या लोकांचा आदर करतो, पण समजून घ्या प्लीज. कारण आणि सगळ्यात महत्त्वाचं मी सांगतो, इतर मॅट्रोमनींना पण सांगतो मी की तुम्हीसुद्धा असं काहीतरी चालू करा, कारण माझा ताण कमी होईल त्याच्यामुळे. आणि सगळ्या लोकांनी असं प्रामाणिकपणे चालू करा की ही सेवा आहे, यात तुम्हाला आनंद वाटेल हे काम करताना. जर कोण अजून कोणाला काम नसेल तर हे काम चा तुम्ही चालू करा, कारण खूप आनंद भेटेल याच्यामध्ये. पण फक्त एवढंच की कोणाला फसवणूक करू नका, कारण जर फसवणूक करत असेल ती व्यक्ती तर मी मी बघा खालती कमेंटसाठी ऑप्शन ठेवला आहे, कमेंट करा म्हणून, मला बिनधास्त कमेंट करा, मी चुकीचं वागतो आहे तर. पण अजून तरी कमेंट कोण देत नाही आहे चुकीची, कारण देणार पण नाही, कारण लोकांसाठी मी खूप केलेलं आहे. मुळात आधी सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, बऱ्याच लोक निराश झालेले आहेत लग्नासाठी, म्हणजे लग्न होत नाही म्हणून. तर त्या लोकांसाठी मी एक वेबसाईट बनवली आहे, वधूवर वार्ता डॉट कॉम. पूर्णपणे फ्री आहे, खर्च मी केला आहे, संपूर्ण लाखो रुपयाचा खर्च केला आहे आणि ती वेबसाईट पूर्णपणे मोफत ठेवली आहे लोकांसाठी की त्यावर जा आणि तुम्ही चॉईस बघा. मी मुळात आधी हे मी माझ्या परीने केलं, एक चांगल्या भावनेने केलं, पण काय होतं आहे त्यावरसुद्धा मुली जात नाहीत, त्यामुळे लोकांना चॉईस मिळत नाही. लोकं सांगतायत मला, आता पण मगाशी एकाचा फोन आला होता, तो म्हणतो की मी साईडवर गेलो पण फार कमी स्थळं दिसत आहेत त्याच्यावरती. मित्रांनो, साईड नवीन आहे, वेबसाईट जी बनवली ती हल्ली बनवली, नवीन आहे. पण दुसरी गोष्ट काय झाली आहे की मुली आपला बायोडाटा भरत नाही आहेत, त्याचं कारण आपणच आहोत. कारण बऱ्याच मॅट्रोमनीने असं नको नको ते धंदे केलेले आहेत, चुकीचे धंदे करतात. आणि बऱ्याच मोठ्या मोठ्या मॅट्रोमनी म्हणजे प्रोफेशनल टाईपच्या मॅट्रोमनीसुद्धा त्या मुलींच्या फोटोवरती लाखो रुपये कमवत आहेत. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो की समजा एखाद्या मुलीने बायोडाटा आपला भरला तर त्या मुल मुलीला बघून लोकं, त्यांच्याजवळ लाखो प्रोफाईल असतात, तर त्याच्यामध्ये त्या मुलीला बघून समजा आपण एक मानूया पन्नास मुलांनी पेमेंट केलं त्यांना, पन्नास मुलांनी जर पेमेंट करतायत तर पेमेंट किती आहे त्यांचं पकडूया दोन हजार आहे. दोन हजार गुणिले पन्नास किती होतात, एक लाख रुपये त्यांना मिळाले. त्या मुलीचं लग्न झालं आहे का? नाही झालं आहे. मग तिला काय फायदा आहे? मग हे पैसे कोण घेतं आहे? ते मॅट्रोमनीवाले घेतात. हे असा धंदा चालला आहे. आणि म्हणून मी वेबसाईट पूर्णपणे मोफत ठेवली आहे. ती वेबसाईट अशी आहे की तुम्ही जो मॅसेज करता तो समोरच्या पार्टीला जातो खरोखर, आणि समोरची पार्टीने उत्तर द्यायला पाहिजे, ती उत्तर मात्र येत नाही आहे. टाय टाईमपास होतो तिथे. ते ते सगळ्यांनी जर ॲक्टिव्ह राहिलं तर खूप काही गोष्टी होतात, पण मुली उत्तरं देतच नाहीत, कारण मुलींना भीती वाटते. आणि ही सिस्टीम का झाली? कारण बरेच लोकं बघा फेसबुकला म्हणा किंवा इतर कुठल्या सोशल मीडियावरती सगळेच लोकं असतात, पण तिथे कसं मुलींना लॉक करावं लागतं. का लॉक करावं लागतं? कारण आपण लोकं त्यांना चुकीचे कमेंट देतो. ते करू नका, कारण हे सोशल मीडिया कशासाठी आहे, फेसबुक कशासाठी आहे? एक आपला टाईम घालवण्यासाठी आहे, वेळ घालवण्यासाठी आहे, एक नवीन नवीन मित्र जोडण्यासाठी आहे, चांगल्या कामासाठी त्यांनी तयार केलेलं आहे ते. मग चांगल्या कामासाठी तयार केलं आहे, मग त्याचा चांगला उपयोग केला पाहिजे. पण होतो आहे का? नाही होत. आज मुलगी आपल्या प्रोफाईलला लॉक घालून ठेवते. का लॉक घालून ठेवते? कारण नको नको ते धंदे होत आहेत. सॉफ्टवेअर पण अशी भयानक आली आहेत की मुलीचे चेहरे वापरले जातात आणि त्या चेहऱ्याला चुकीचं काहीतरी व्हिडिओ बनवतात त्या चेहऱ्यावरून असे.
फक्त चेहरा तिचा असतो आणि दुसरं काही ते वेगळंच असतं. असे चुकीचे घाणेरडे व्हिडिओ बनवतात. तर त्याच्यामुळे मुलींना आता तोंड दाखवणं पण मुश्किल झालं आहे. कोणा आणि मला रोजच्या रोज मेसेज, रोजच्या रोज सॉरी कॉल येतात मला की गावडे नक्की विश्वास कोणावर ठेवायचा, विश्वास ठेवण्याचं कोणच राहिलं नाही आता. म्हणजे याचा अर्थ काय, आता याच्यावर तर जर आपण एवढं असं करू लागलो, जर आपण सावधगिरीने नाही वागू लागलो तर कोणाचीच लग्न जमणार नाहीत पुढे. कळतंय का? हे हे गांभीर्याने लक्ष द्या इथे. कोणाचीच लग्न होणार नाही आहेत. त्यामुळे कसं तुम्ही प्रामाणिकपणे जा, प्रामाणिकपणे आपला बायोडाटा द्या. मित्रांनो, बायोडाटा पण असा येतो आहे की मी माझ्याकडे एक असे काही लोक आहेत, मी कोणाची नावं नाही घेत, पण चुकीची वयं सांगितलेली आहेत. तीन चार बायोडाटा आहेत त्यांची चुकीच्या वेगवेगळ्या वयाचे, असे कितीतरी वयात तफावत आहेत. असे बायोडाटा कितीतरी आहेत माझ्याजवळ. म्हणजे विचार करा की लोकांना म्हणजे लग्न होत नाही म्हणून काय काय पराक्रम करतात. तर ते हे करू नका. तुम्ही कसंही असू देत तुमची परिस्थिती. आता मी मी लग्न जमवली नाही का? मी अतिशय गरीब, अतिशय म्हणजे ज्याची अजिबातच मुलाची त्या यो हे नाही म्हणजे कमाई नाही, अशा मुलाचं पण लग्न मी केलेलं आहे. मी जेव्हा लग्न जुळवायचो त्यावेळी. आता मी लग्न जुळवत नाही का? कारण कसं मला जुळतच नाही तर मी पैसे कशाला घेऊ? मी आता फ कोरोनानंतर फक्त काही लोकांचं काम घेतलं, त्यात काही बोलणी चालू आहेत, तर काही लोकांचे अजिबातच झालं नाही, त्यांना एकसुद्धा स्थळ मी देऊ शकलो नाही. एवढी खराब कंडिशन आली आहे. पूर्वी असं नव्हतं. मी प्रत्येकाला प्रत्येकजण माझ्याजवळ खुश होता आणि एकसुद्धा त्यांना स्थळ देऊ शकलो नाही. त्यांचे पैसे मला रिटर्न द्यायचे आहेत. मी रिटर्न देणार आहे. मी बघणार मे महिन्यापर्यंत होतं आहे का बघणार, आणि मग नाही तर मग त्यांचे पैसे रिटर्न देणार मी, कारण मला त्रास होतो याचा. मी खर्च करतो आहे. मी ऑफिस ऑफिससुद्धा मी आता ते बंद करणार, काय फायदा नाही मला. उगाच पैसे भरतो आहे, फुकटचं भाडं भरतो आहे, कशाला ऑफिस ठेवायचं, ते पण बंद करणार पुढे. कारण कसं एवढा खर्च करतो आहे, भयानक खर्च करतो आहे आणि लोकांनी समजून नाही घेतलं तर नाही होणार आहे सगळं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी आता बोलतो आहे, हे बोलू शकत नाही मी. डॉक्टरने मला बोलायला मनाई केलेली आहे, मला आराम करायला सांगितलं आहे. मला अटॅक येऊन गेला आणि खरंच आत्तासुद्धा जस्ट आत्ता इथे दुखतं आहे माझ्या, दुखतं आहे म्हणजे प्रेशर पडतो आहे, प्रेशर पडतो आहे इथे आता, खोटं सांगत नाही. ह्या एवढा भाग आहे ना, तो प्रेशर पडतो आहे माझा. मी बोलू शकत नाही, पण तरीसुद्धा मी लोकांचं काम करण्याचा प्रयत्न करतो आहे. म्हणूनच मी आता माझी फी वाढवणार आहे. जे पाचशे रुपये घेतो ते हजार करणार मी. पुढच्या येत्या रविवारपासून मी ते करणार आहे, कारण मला ते शक्य नाही आहे एवढं करायला. उद्या माझं कुटुंब बरबाद होऊ शकतं ह्या गोष्टीमध्ये, सामाजिक सामाजिक काम सामाजिक काम म्हणून. समजलं ना? एवढं सामाजिक काम करायचं नसतं, मी करतो आहे आणि लोकांनी त्याला सपोर्ट केला पाहिजे. ते वायफळ मॅसेज मला नको करू.
सगळ्यांना सांगतो मी, असं मुलींनाच सांगतो असं नाही, सगळ्यांना सांगतो, मुलांना पण सांगतो. खूप मला त्रास देणारे लोक आहेत. असं मी तुमच्या मनात आहे तर मनातच ठेवा, असं काय नाही. प्रत्येक व्यक्त गोष्ट व्यक्त केली पाहिजे असंही नाही आहे. मला माहिती आहे माझ्यावर प्रेम करणारे खूप लोक आहेत, मी मान्य करतो. कारण जिथे म्हणजे लोकांना वाटतं, मला कळतं सगळं, प्रत्येकाचं मन कळतं. आता मी मी पूर्वीसुद्धा जेव्हा कुडाळमध्ये मी काम करायचो तिथे पण मला खूप मुली मला फॉलो करत होत्या, नाही असं नाही. माझ्या खांद्यावर हात ठेवायच्या, मागून चिकटून राहायच्या, एकदम घट्ट चिकटून राहायच्या आणि फाईल बघायच्या. हे एवढं काय करायची गरज नव्हती, जागा होती. हे कशाला पब्लिकमध्ये आज आज पण पब्लिकमध्ये माझ्या बायकोच्या समोर चिकटतात पोरी, ते काय गरज आहे? काही गरज नाही. पूर्ण गाडी खाली होती त्या दिवशी. मी आम्ही गेलो जात होतो हॉस्पिटलला, त्यावेळी गाडी पूर्ण खाली होती आणि ती मुलगी आली, ती माझ्या पूर्ण इथे टच झाली होती, इथे खांद्याला टच झाली होती. मी झुकतो आहे बायकोवरती असं असं, तरीसुद्धा ती पुढे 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 येते. पूर्ण गाडी खाली आहे, खोटं बोलत नाही आहे, बायको सांगू शकते. मग हे एवढे हे प्रकार होत आहेत आणि हे असं नको करू. आणि पब्लिकमध्ये मला तरी खराब वाटणार ह्या गोष्टी, कारण कसं मला खूप लोकं ओळखतात. माझा चेहरा चेहरा का दाखवतो आहे, कारण लोकांना कळावं हे खरं आहे म्हणून मी चेहरा दाखवतो आहे. आणि चेहरा मी का फेमस करतो आहे त्याचं कारण ते आहे, नाहीतर कोण विश्वास ठेवणार नाही, म्हणून मी चेहरा दाखवतो प्रत्येक व्हिडिओत. मी काही हिरो दिसत नाही आहे, कोण मोठा काय म्हणतात ते शायनिंग मारायला चेहरा असं बघण्यासारखं असं काही नाही एवढं, पण चेहरा ओळखीचा झाला लोकांच्या, लोकं मला खूप लोकं ओळखतात मला आज. त्यामुळे असं पब्लिकमध्ये असं कृत्य करू नका, त्यामुळे एवढं सांगतो. आणि खूप काळजी घ्या. माझ्या मी लेखन पण करतो, रायटिंग, माझे बरेच फॅन आहेत, त्याच्यामध्ये पण मला कमेंट खूप वेगवेगळ्या आल्यात. खूप काही लोकांनी क कमेंट केल्यात, काही लोकांनी पब्लिकमध्ये पण कमेंट केलेली आहे. तर ते मी त्यांच्या कमेंट मी डिलीट केल्या आहेत, तो भाग वेगळा. पण त्या मुलीने सांगितलं आहे की म्हणजे खूप आकर्षणाचे कमेंट होत्या त्या असं, तर ते मला नको आहे त्या गोष्टी. कारण मी तसं बघितलं तर मी खूप अगोदरच लग्न केलं असतं. मला मुली भरपूर येत होत्या, पण मी ते करू शकलो नाही. आता ही पोझिशन अशी आली, ते काय घडलं ते मी आता इथे सांगत नाही, पण असं काहीतरी घडलं आहे आणि त्याच्यामुळे मी लग्न केलं, नाही तर मी लग्न करणार नव्हतो. मला कधीच लग्न करायचं नव्हतं, हेही सांगतो. माझ्या आयुष्यात खूप काही गोष्टी घडलेल्या आहेत, ते मी इथे सांगत नाही आहे. तर ते फक्त एवढंच की <clears throat> मला समजून घ्या, एवढंच सांगतो आहे मी. कोणा कोणाचं मन दुखवत नाही एवढंच, प्लीज.